प्रेक्षक हो नमस्कार. एपिसोड सुरू करण्याअगोदर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आजचा एपिसोड कोणीही मिस करू नका. आजचं ह्यांचं जंगी स्वागत कसं होणार आहे, ऐश्वर्या काय खोडा घालणार आहे हे आपण आज पाहणार आहोत. जे पाहण्यामध्ये मजा आहे ते ऐकण्यामध्ये नाही, तरी पण जेवढं शक्य होईल तेवढं एक्सप्लेन मी करून सांगणारच आहे. आणि तुम्हाला जर माझे एपिसोड ऐकायला आवडत असतील तर एखादं लाईक करा की. तर चला मग सुरू करूया. आदेश भाऊजी परत एकदा ऋषिकेशला त्यांच्या हातून फेटा बांधून तयार करत असतात आणि म्हणतात, ऋषिकेश बायकोच्या सन्मानासाठी ज्या घरातून बाहेर पडला आज त्याच घरात सन्मानाने गृहप्रवेश करणार. ऋषिकेश आदेश भाऊजीचे आणि सुचित्राताईचे आशीर्वाद घेतो. इकडे आशीर्वाद बंगल्यात सगळेजण छान तयार होतात. आई तर एवढ्या उत्सुक असतात की त्यांच्या पायाला असा दम नसतो, सारख्या घरात फेऱ्या मारत असतात आणि म्हणतात, अजून कसे आले नाहीत हे जानकी, ऋषिकेश कसे आले नाहीत? सौमित्र म्हणतो, आई येतील. आई म्हणतात, अरे एव्हाना यायला हवे होते. आणि सौमित्र म्हणतो, जगातली पहिली सासू असेल की तिच्या सुनेचा इतक्या आतुरतेने वाट पाहते. अवंतिका म्हणते, तसंही आई आहेत जगातल्या बेस्ट सासूबाई. त्या वहिनीची वाट नाही बघतायत, त्या ऋषिकेश दादांची पण वाट बघतायत. आई म्हणते, हो गं, अगदी खरंय. बरं मला सांग, गुलाबला सांगून ऋषिकेशच्या आवडीची शेवयाची खीर बनवली आहे ना? अवंतिका म्हणते, हो आई, त्यांना आवडते तशीच केली. तुम्ही आधी बसून घ्या, तुम्ही काहीच खाल्लं नाही सकाळपासून. आणि सौमित्र आईजवळ जातो आणि म्हणतो, तू कालपासून काहीच खाल्लं नाहीस, नको ना हट्ट करू, खाऊन घे ना थोडं काहीतरी. आई म्हणते, नाही रे सौमित्र. आणि परत जागेवर उठतात आणि म्हणतात, हे बघ सौमित्र, शक्यच नाही. मी ठरवलंय ना, जोपर्यंत या घराची लक्ष्मी परत येत नाही तोपर्यंत मी काहीही खाणार नाही. आणि वरून सारंग ऐश्वर्या खाली येतात आणि एकमेकाकडे पाहतात आणि सारंग म्हणतो, लक्ष्मी? कोणाला लक्ष्मी म्हणतेस? आणि आई, हे मी काय ऐकतोय? लक्ष्मी आणि ती जानकी? लक्ष्मी नाही, ती कैदासीन आहे, कैदासीन. नाना हात करतात म्हणजे त्यांना म्हणायचं असतं काय बोलतोय हा? अगं तिनेच आमच्या आयुष्याची माती केली आहे, तिच्यामुळेच हे घर बरबाद झाले. आणि तू विसरू नकोस, ती जानकी एक नंबरची ढोंगी आहे आणि तो ऋषिकेश सावत्र आहे, सावत्र. आणि आई सनकन कानाखाली वाजवतात आणि नाना म्हणतात, बरं मारलंय, मार अजून. आई म्हणते, बेशरम. आणि लगेच दुसऱ्या हाताने दुसऱ्या कानाखाली वाजवतात आणि लगेच तिसरी पण. अरे जीभ कशी झडली नाही तुझी त्याला सावत्र म्हणताना? अजून दोन वाजवतात. आई म्हणते, खबरदार तुझ्या तोंडून पुन्हा हे शब्द बाहेर पडले तर. आणि त्याला सोफ्यावर ढकलून देतात. आई म्हणते, अरे तुला जानकी आणि ऋषिकेशच्या वागण्याचं कुसळ दिसतं आणि तुझ्या बायकोचं मुसळ दिसत नाही. पण जानकी आणि ऋषिकेश त्यांनी प्रत्येक वेळी घर सावरलं, या घराला आपलं हे घर कधी कोसळू दिलं नाही त्यांनी, ते सुद्धा घराबाहेर राहून. तुला लाज नाही वाटत सावत्र म्हणतोस त्याला? आणि काय रे, जानकीला तू काय म्हणालास हां? तिच्यामुळे या घराची बरबादी झाली. अरे काल ती वेळेवर आली नसती ना तर आज आपण रस्त्यावर आलो असतो. तिने घर वाचवलंय आपलं, आपल्याला वाचवलंय. तू असं ऐकणार नाहीस हां, थांब. आणि सारंग म्हणतो, आई चुकलं ग.
मारू नकोस आई, ऐक ना, मारू नकोस प्लीज आई, शांत हो ना. अरे दादा वाचव ना मला, आई प्लीज मारू नकोस ना. आणि आई बाहेरून झाडू घेऊन येतात आणि सारंगला असं मारतात. प्रेक्षक हो, बघताना काय मजा येते ना ती तुम्ही नक्की आज बघा. कोणीही आजचा भाग मिस करू नका. आई म्हणते, सावत्र म्हणतोस? सारंग म्हणतो, नको ना आई, मारू नकोस ग, लागतंय मला. सावत्र म्हणतोस आणि माझ्या जानकीला ढोंगी म्हणतोस? अरे कुत्र्यासारखा मार खातो सारंग. सौमित्र आणि अवंतिका पण येतात आणि म्हणतात, आई आई शांत हो, खूप मारलंस त्याला, बस आता इथे जरा. कसं वागू याच्याशी सौमित्र, काय करू मी या सारंगचं? आणि आई रडतात आणि म्हणतात, सगळ्यात धाकटा म्हणून सगळ्यात जास्त लाड केले मी याचे, किती जीव लावला याच्यावर आणि याने. आणि परत उठतात आणि सारंग म्हणतो, आई नको ना आई. आणि आई म्हणतात, माझ्या ऋषिकेशने एवढे कष्ट करून कंपनी नावारूपाला आणली आणि याने सगळं खड्ड्यात घातलं. आणि आई परत त्याच्या कानाखाली वाजवतात. ज्याला तू सावत्र म्हणतोस ना तो तुझा भाऊ, त्याने किती खस्ता खाल्ल्या तुझ्यासाठी, किती केलंय, तू सगळं विसरून गेलास का रे? अरे परमेश्वराचे आभार मान. आणि आई त्याचे हात धरतात आणि हात जोडतात की त्याच्यासारखा भाऊ तुला मिळालाय, रोज त्याचे पाय दुधाने धुवून पीत जा तीर्थ म्हणून, तेव्हा तरी तुला अक्कल येईल. तुझ्या नाही नाही तुझ्याशी बोलण्यात ना मला काहीच अर्थ नाही, निघून जा तू इथून, माझ्याच डोळ्यासमोरून निघून जा, चल चालता हो. ऐश्वर्या तर केव्हाच पळून गेलेली असते. सौमित्र आणि अवंतिका आईला शांत व्हायला सांगतात आणि त्यांना बसवतात. आईला पाणी देतात. तेवढ्यात गुलाब येतो. नानासाहेब, आईसाहेब, अहो दादासाहेब आणि वहिनीसाहेब घरी येतायत. आणि हे ऐकून सगळे खुश होतात. गुलाब म्हणतो, अहो लई मोठी मिरवणूक काढली आहे, समदा गाव वाजत गाजत घेऊन येतो आहे. आई उठते आणि नानाजवळ जाते आणि म्हणतात, अहो ऐकलं का गुलाब काय म्हणतो? अहो जानकी ऋषिकेश आपल्या घरी येतायत. आई अवंतिकाला विचारते, सगळी तयारी झालीये ना? त्यांचं स्वागत एकदम जंगी व्हायला हवं हां. अवंतिका म्हणते, हो आई. आणि सगळे बाहेर जातात. आजी, ऐश्वर्या, सारंग घरात असतात. बाहेर ढोल ताशे लेझीम सगळं असतं. अवंतिका म्हणते, दादा वहिनी आलेत. नाना हात करतात आणि डोळे पुसतात. सौमित्र म्हणतो, आदेश दादा आलेत. अवंतिका म्हणते, वहिनी पण आल्यात. आणि सगळ्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात. प्रेक्षक हो, सोहळा तुम्ही मिस करू नका. इकडे रूममध्ये सारंग रडत रडत ऐश्वर्याला म्हणतो, माझी आई किती बदलली हो ऐश्वर्या. लहानपणापासून आतापर्यंत तिने मला इतकं कधीच मारलं नव्हतं आणि आज सगळ्यांसमोर. ऐश्वर्या म्हणते, नशिबानं तर आधीच फटके दिलेत आपल्याला, उरली सुरली कसर तुमची आई भरून काढते. इतक्या मोठ्या मुलाला कोणी असं मारतं का? आणि तेही सगळ्यांसमोर. जाऊ दे, मी तरी कशाला काय बोलते. आणि काय उपयोग आहे आता बोलून? मी तर म्हणते तेव्हाच तुम्ही बोलायला हवं होतं. तुम्ही गप्पगुमान कशाला बसलात? का सहन केलंत सगळं? सारंग उठतो आणि म्हणतो, मग काय माझ्या आईवर हात उचलायला हवा होता? काय बोलताय तुम्ही? एक तर या घरात कुणालाच आपली पडलेली नाही. सगळ्यांसाठी आपण ओझं झालोत ओझं. आज सगळ्यांना त्या जानकी आणि ऋषिकेशचं कौतुक वाटतंय.
ऐश्वर्या म्हणते, तेच तर, कालपर्यंत आपलं कौतुक वाटायचं आणि त्या जानकी ऋषिकेशचा राग यायचा, पण आता हळूहळू सगळं बदलत चाललंय. म्हणजे ज्या आईंना मी एवढ्या मेहनतीने माझ्या बाजूने वळवून घेतलं होतं, आज त्याच आई जानकी आणि ऋषिकेशच्या बाजूने आहेत. त्या जानकीमुळे माझी या घरातली सगळी सत्ता, माझा रुबाब सगळं पाण्यात गेलंय. म्हणजे ती आता महाराणी मोठ्या तोऱ्यात या घरात येणार आणि ती आल्यानंतर मी तिची हाजी हाजी करायची. अरे हट, बिलकुल नाही. ती या घराबाहेर असताना तिची अवकात मी दाखवून दिली. आता घरात आल्यानंतर सुद्धा मी तीच तीच तिची गत करणार. सगळ्या स्वप्नांची माती करेल मी तिची. आणि माती म्हणतात तिच्या डोक्यात अजून काहीतरी प्लान येतो. आणि इकडे जे जे अक्का, बाबी आत्या फुगडी खेळत असतात. सगळे नाचत गाचत असतात, लेझीम खेळत असतात. दारापर्यंत येऊन पोहोचतात. आई नाना डोळे पुसतात. आदेश भाऊजी जानकी ऋषिकेशवरून पैसे ओवाळून वाजंत्र्याला देतात आणि सुचित्राताई जानकीचे डोळे पुसतात आणि ऋषिकेश पण जानकीचे डोळे पुसतो आणि तिला जवळ घेतो. आई जानकी जवळ येते आणि आईला जानकी नमस्कार करते आणि आई तिला मिठीत घेते. जानकी नानाजवळ जाते आणि नानांचे पण डोळे पुसते. जानकीला प्रेमाने जवळ घेतात. ओवी आईचे डोळे पुसते आणि नानाजवळ जाते. दोघी जावा पण प्रेमाची मिठी घालतात. जानकी अवंतिकाचे डोळे पुसते आणि आई ऋषिकेश जवळ जाते आणि ऋषिकेशच्या तोंडावरून हात फिरवते आणि इकडे ऐश्वर्या आजीला बाजूला घेऊन येते. आजी म्हणते, मिरवणूक सोडून तू मला इथे कशाला घेऊन आलीयस? ऐश्वर्या म्हणते, ती काय गणपतीची मिरवणूक आहे का आजी? हे घ्या पटकन. आणि आजी म्हणते, हे काय आहे, गुलाल? ऐश्वर्या म्हणते, नाही हो, गुलाल नाही, माती आहे माती. आजी म्हणते, मला कशाला, गुलाबला दे. ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्ही आधी माझं ऐकून तर घ्या मी काय सांगते ते. आणि ऐश्वर्या सांगते, आता जानकी आणि ऋषिकेश स्वतःची मिरवणूक काढून मोठ्या तोऱ्यात या घरात परत येत आहेत ना, तर या मातीच्या पिशव्या घेऊन तुम्हाला वर जायचंय. आणि वर आजी वर बघते आणि ऐश्वर्या म्हणते, अहो वर म्हणजे वर नाही, गच्चीवर. आणि जानकी ऋषिकेश जेव्हा येतील ना तेव्हा ही पिशवी त्यांच्या डोक्यावर अशी उलटी करायची. आजी म्हणते, अशी उलटी करायची? हां, तर ही घे पिशवी. आजी म्हणते, हे नको नको. आणि ऐश्वर्या विचारते, का? अरे तुझ्या नादी मला आता लागायचं नाहीये. तुझे ग्रह उलटे फिरलेत. त्यातून सुमित्रेनं जर मला बघितलं जानकीच्या डोक्यावर माती ओतलेली तर मला कायमची काशीला पाठवेल. मग मी काय करू? ऐश्वर्या म्हणते, आजी जरा रडायचं नाटक करत ऐश्वर्या बोलते, असं करणार तुम्ही आजी? आजी म्हणते, मग काय झालं? ऐश्वर्या म्हणते, मी गुंडी आहे ना तुमची? आजी पण रडण्यासारखं करते, हो गं ऐश्वर्या. मग मगाशी तुम्ही बघितलं ना तुमच्या लाडक्या नातवाला सारंगला माझ्या नवऱ्याला आईने किती मारलं, फक्त सोलून काढायचं बाकी होतं. आवडलं का तुम्हाला? आजी म्हणते, छे. ऐश्वर्या म्हणते, हे सगळं कोणामुळे झालंय? जानकी आणि ऋषिकेशमुळे झाले. ती लोकं जर परत आपल्या घरात आली ना तर आपल्याला माज दाखवतील. हे हवंय का तुम्हाला? आजी म्हणते, नाही नाही. ऐश्वर्या म्हणते, मग आपली एक टीम आहे की नाही आजी? गुंडी गुंडी आजी. ऐश्वर्या म्हणते, मग जाल ना माती घेऊन? आजी म्हणते, मी म्हणते तू का जात नाहीस?
ऐश्वर्या जरा तोंड येडंवाकडं करते आणि म्हणते, माझी पाठ दुखते ना आजी, मला डॉक्टरांनी सांगितले ना शिड्या नाही चढायच्या, मग त्रास होईल ना तुमच्या गुड्डीला. आणि म्हणते, विश्वास ठेवा तुम्हाला कोणीही वर बघणार नाही. आजी म्हणते, मला डोंगरावर जरी उभं केलं ना तरी मला कोणीच बघणार नाही. ऐश्वर्या त्या पिशव्या देते आणि म्हणते, जा जा वर जा पटकन, तुम्हाला काय करायचंय जानकी आणि ऋषिकेश दिसले की पिशवी उलटी करायची. आणि स्वतःशीच म्हणते, आता बघ जानकी, तुझी माती टाकून मी तुझी कशी फजिती करते ते. आणि इकडे आई म्हणतात, जानकी अगं एवढ्या तोलामोलाची माणसं तुझ्यामुळे आपल्याकडे आली आहेत गं. आणि ऋषिकेश, आदेश भाऊजी आणि सुचित्राताई एकमेकाकडे पाहतात आणि आई म्हणते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा ऋषिकेश माझ्याकडे परत आलाय. तू त्याला परत घेऊन आलीस. तू मला दिलेले वचन पाळलेस. जानकी, खरं सांगू का, वनवासातून राम आणि सीता जेव्हा परत आले ना तेव्हा त्या सुमित्रेला जसं वाटलं असेल ना, अगदी तसंच आज मला वाटतंय बघ. आई हात जोडतात आणि ऋषिकेशला म्हणतात, माफ कर रे. आणि पटकन ऋषिकेश आईचे हात पकडतो आणि म्हणते, आई म्हणते, मला माफ कर, माझं चुकलं. एवढं सगळं होऊन सुद्धा तू घरी आलास, हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे. आणि नाना रडत असतात. सारंग, ऐश्वर्या गर्दीतून हे सगळं पाहत असतात. आजी छतावर पोहोचलेल्या असतात, त्या पण वरून पाहत असतात. ऋषिकेश म्हणतो, प्लीज तुम्ही माफी मागू नका. चूक फक्त एवढीच झाली की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला आणि तुमची दिशाभूल झाली. खरं तर माफी त्यांनी मागायला हवी. आई म्हणते, अगदी बरोबर आहे, अगदी खरं बोललास बघ. आणि आई सारंगला आवाज देतात, सारंग इकडे ये. परत म्हणतात, इकडे ये. आणि तो येतो, बरोबर ऐश्वर्या पण असते. आणि आई म्हणते, यांची माफी माग. सारंग म्हणतो, अहो अगं पण आई. आई म्हणते, तुला ऐकायला येतं का? यांची माफी माग. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही त्यांना कशाला ओरडताय? आणि हे बघा, आम्ही कोणाचीही दिशाभूल केलेली नाहीये आणि आम्ही चुकीचं सुद्धा काही केलेलं नाहीये. नानाची तळमळ होत असते. जानकी ऐश्वर्यासमोर जाते आणि म्हणते, चुका काढायला तर अख्खं आयुष्य पडलंय आणि त्याचसाठी मी इथे आली. म्हटलं होतं ना मी तुला, माझ्या नवऱ्यासह माझ्या मुलीसह वाजत गाजत पुन्हा या घरात गृहप्रवेश करेल. आणि ऐश्वर्याला ते आठवतं. जानकी म्हणते, मी केलाय माझा शब्द पूर्ण आता. आता तरी अहंकार सोड. आणि नित्याची नजर वर जाते. जानकी म्हणते, बघ जरा, अख्खा गाव माझ्या पाठीशी आहे. दारात मानाची मंडळी आली आहे. त्यांच्यासमोर आणखीन रणदिवेची शोभा करू नकोस, नाहीतर. ऐश्वर्या इकडे तिकडे पाहते आणि मोठ्या आवाजात बोलते, नाहीतर काय? काय करशील? बघितलं ना सारंग, अहो ही इकडे आपल्याला धमकी द्यायला आली आहे आणि आपण हिची हिची माफी मागायची आहे. मी तुम्हाला सांगते सारंग, ही ना ही घर तोडायला आली आहे, घर जोडायला नाही. पण मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहील. नित्या मनात म्हणत असते, वरती कोण आहे? काहीतरी गडबड आहे. आणि ती तिथून निघून जाते. आजी म्हणते, ह्या ऐश्वर्याने मला इथे उगीचच आणून कामाला लावले. नुसती माती टाकायची हे सांगितलं, पण कधी टाकायची हे कोण सांगणार? छे, ही जानकी सरळ रेषेत उभी राहील ना? ही माती तिच्या तोंडावर पडेल ना? नाहीतर मीच तोंडावर पडायची. आणि नित्या त्या आजीच्या खांद्यावर हात ठेवतात आणि आजी घाबरते आणि ती पिशवी मागे लपवते. नित्या आजीला विचारते, सगळे दाराशी आहेत, मग तुम्ही वर इथे काय करताय? आजी म्हणते, गर्दीत नको ना म्हणून.
नित्या म्हणते, अच्छा. मग विचारते, हातात काय? आजी म्हणते, काही नाही. नित्या म्हणते, मागे मागल्या हातामध्ये. आजी खोटं बोलते आणि ऐश्वर्या म्हणते, मी माफी मागायचीच असेल तर आईची माफी मागेल, बाकी कोणाचीच नाही. आणि सगळे तिच्याकडे बघतात. जानकी काहीतरी बोलायला जाते आणि ऋषिकेश जानकीला बोलून घेतो आणि वरून आजीच्या हातून मातीची पिशवी सारंग आणि ऐश्वर्याच्या अंगावर पडते आणि डोक्यापासून पायापर्यंत दोघे मातीत भरतात आणि सगळेजण हसतात. आणि आई म्हणते, अगं बाई, हे काय झालं? कोण आहे वरती? आणि वर आजी दिसते. आईला विचारतात, अगं आई, तू वर काय करतेस? आजी म्हणते, अगं मी वाळवण खायला आले होते, म्हणजे वाळवण वाळवायला आले होते. नित्या म्हणते, अहो काही काय बोलताय आजी, ह्या वयात खोटं बोलू नका. या इथे थांबून मातीची पिशवी घेऊन काहीतरी करत होत्या, आता बोला की. आणि सगळेजण वर पाहतात. आजी म्हणते, नाही नाही, ते मी आपलं मातीत कुंडी टाकली. अगं कुंडीत माती टाकत होते, चुकून चुकून पिशवी खाली सटकली आणि माती अंगावर पडली. सॉरी हां, सॉरी जानकी, सॉरी. आणि जानकी म्हणते, आजी मी इथे आहे अलीकडे, माझ्या अंगावर काहीच पडलं नाही. मी अगदी सेफ आहे. जरा एकदा तुमच्या गुंडीकडे बघा. आजी म्हणते, अरे जानकी सुखरूप आहे, मग ही काळी उंदरी कोण आहे? मग ऐश्वर्या वर बघते आणि आजी तोंडावर हात लावतात आणि म्हणतात, अरे बापरे, गुंडीवर माती पडली. आणि डोक्याला हात मारून घेतात आणि म्हणतात, अरे देवा, आता माझं काही खरं नाही. जानकी म्हणते, बघितलंस का गं, चांगलं पेरलं की मिळतात फुलं आणि वाईट पेरलं की मिळते माती. आणि सगळे हसतात. नानाही म्हणतात, बरोबर आहे. जीजी अक्का म्हणतात, शेवटी विजय सत्याचाच होतो. ऐश्वर्या आणि सारंग तिथून निघून जातात. आई म्हणते, ऋषिकेश, जानकी, आजचा दिवस तुमचा आहे, ह्या माझ्या जानकीचा आहे. इतकं सगळं होऊन सुद्धा हिने कधी या घराची रणदिवेची साथ नाही सोडली. मनातला सगळा कडवटपणा दूर सारून कायम या घराच्या मदतीला धावत आली आहे. खरंय जानकी, तू मनाने खूप मोठी आहेस. ऋषिकेश, चल जानकीला घेऊन घरात ये. आणि ऋषिकेश जानकीचा हात पकडतो आणि म्हणतो, नाही. आणि सगळे बारीक तोंड करतात. आता काय झालं हा प्रश्न सगळ्यांच्या चेहऱ्यावर असतो. ऋषिकेश म्हणतो, या घरातून माझ्या बायकोचा अपमान करून तिला घराबाहेर काढलं होतं. आज त्याच घरात तिला मी मानाने परत घेऊन आलोय. तेव्हा असं जायचं नाही, आता घरात जायचं तर शान से जायचं बायको. आणि ऋषिकेश जानकीला उचलून घेतो आणि परत सगळ्यांचा धिंगाणा, शिट्ट्या, टाळ्या, ढोल. आदेश भाऊजी म्हणतात, टाळ्या आणि ढोल वाजवा रे. आणि सगळेजण वाजंत्री वाजवत असतात. आणि आदेश भाऊजी पुन्हा ओवीला म्हणतात, सच्चे का बोलबाला. और ओवी म्हणते,
झुठे का मुँह काला.
आणि जो तो आपल्या बायकांना उचलून घेतो आणि ऋषिकेश जानकीला घेऊन घरात येतो. प्रेक्षक हो, आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. प्रवेश करताना जानकी उखाणा घेते आणि ऐश्वर्या आरशासमोर तसंच तोंड घेऊन उभी असते आणि म्हणते, काही दिवस सुखाने राहा, कारण आता मी खूप मोठा खेळ खेळणार आहे. एवढा मोठा की तू या घरात परत आल्याबद्दल तू पस्तावशील. आणि जानकी म्हणते, मी तुम्हाला गेस्ट रूममध्ये राहू देणारच नाही. आणि सौमित्र म्हणतो, पण वहिनी, आमच्या रूममध्ये ऐश्वर्या आणि सारंग राहतात. जानकी म्हणते, मी नेहमी म्हणत असते, जे जिथं होतं ते तिथंच गेलं पाहिजे. हे वाक्य अवंतिका जानकीची नक्कल करत म्हणते. आणि जानकी म्हणते, रूममधनं बाहेर कोणीही जाईल तर ते तुम्ही दोघं नाही तर जाणार आहेत ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी.